कोल्हापूरमध्ये असेल, मनापासूनची तळमळ धडपड की अनेक मुली ही जयपूर अतरौली घराण्याची परंपरा त्यांनी साधना करून पुढे न्यावी, मनापासून गाणं करावं, ही असलेली त्यांची मनापासूनची तळमळ धडपड ही आता कोल्हापूरवासियांना काही नवीन राहिलेली नाही. हळूहळू कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अनेक चांगल्या चांगल्या गाणाऱ्या मुली या त्यांच्याकडे गायनाचं शिक्षण घेण्यासाठी आतुर आहेत. शाल्मलीताईंच्या विषयी सुरुवातीचं थोडंसं सांगायचं झालं तर त्यांचं संपूर्ण बालपण हे कुरुंदवाड आणि नंतर सांगली या ठिकाणी गेलं. सुरुवातीचं गायनाची शिक्षा, गायनाचं शिक्षण त्यांच्या मातोश्री माधुरी ताई कुलकर्णी यांच्याकडे प्राथमिक शिक्षण झालं. यानंतर हळूहळू त्या पायऱ्या ह्या सांगीतिक कलेच्या पायऱ्या त्या चढत राहिल्या. नंतर चिंतूबुवा म्हैसकर, कैलासवासी चिंतूबुवा म्हैसकर यांच्याकडे त्यांचं अनेक वर्ष गायन झालं. त्यांचा स्वरांचा पाया, मूलभूत पाया अत्यंत त्यांच्याकडे चांगल्या पद्धतीनं पक्का झाला. आणि जेव्हा त्या मुंबईला स्थिरावल्या त्यावेळेला मात्र त्यांना जयपूर अतरौली घराण्याचे महान गुरु म्हणता येईल असे कैलासवासी पंडित रत्नाकर पै यांच्याकडे अगदी अव्याहतपणे जवळजवळ 20 एक वर्ष तरी माझ्या अंदाजानं त्यांना तालीम मिळाली. म्हणजे बाकीचे शिष्या किंवा बाकीचे शिष्य नाही आले तरी चालेल, पण शाल्मलीताई ह्या शिकायला आल्याच पाहिजे. इतक्या आवडत्या जिज्ञासू वृत्तीच्या शाल्मलीताई ह्या रत्नाकर पै यांना लाभल्या. अशी ही गुरु शिष्याची अत्यंत चांगली वीण त्यांच्यामध्ये निर्माण झाली. खूप वर्ष मनापासून त्यांनी साधना केली. अनेक अनवट रागांचा अभ्यास त्यांनी रत्नाकर पै यांच्याकडे केलेला आहे आणि त्याच्यावर आज देखील त्यांचं चिंतन मनन सुरू आहे. मी अधिक वेळ घेत नाही, बोलत नाही, पण त्यांच्याविषयी मगाशीच म्हणालो की जितकं बोलेल तेवढं कमी आहे. शाल्मलीताईंना विनंती करतो की त्यांनी गायनास प्रारंभ करावा आणि आजच्या कार्यक्रमाची सांगता करावी.
गुरु म्हटलं की प्रेम, सेवा, चित्तशुद्धी, ध्यान आणि समाधी या सगळ्यांचा संगम हा त्या परंपरेनुसार ते तत्वही सगळ्यांच्यात संक्रमित होतं. तसं जितेंद्र दादा आता जे काही बोलले त्यातला फार मोठा भाव जो आहे तो गुरुचरणी समर्पित आणि एक सान अत्यल्प जे काही असेल ते मांडायचा गुरूंना स्मरून प्रयत्न करू. राग भूपनट गायचा प्रयत्न करेन. दोन रागांचं मिश्रण या रागामध्ये, राग भूप आणि नट. विलंबित बंदिश ताल झपतालामध्ये निबद्ध, द्रुत बंदिश ताल एक तालमध्ये निबद्ध. परत एकदा अतिशय निर्मम शाश्वत आनंदाप्रत घेऊन जाणारा पोद्दार परिवार, आपण सर्व श्रोते, आपल्या सर्वांप्रती परत एकदा कृतज्ञता. संगीत हा ईश्वर प्राप्तीचा दुसरा मार्गच म्हटला जातो. राग भूपनट, बंदिशीचे बोल आहेत. असो चालेल. वा, सुंदर.